काय सांगता ते आपण हे वर्ल्ड चेस ऑर्गनायझेशन आहे आहे जे ग्रँडमास्टर आहे स इतर सगळ्या गोष्टी पाहतात वर्ल्ड चॅम्पियनशिप ते ऑर्गनाइज करतात त्यांच्या एक सोशल विंग आहेत आणि त्यांच्या एक, एक एफर्ट आहेत की प्रिझनमध्ये आपण चेसला बढावा देऊ म्हणून पन्नास कंट्रीला ते चालू आहेत त्याच्यात चा एक दोन वर्षामध्ये एकदा ते कॉन्फरन्स करतात यावर्षी जे सेकंड चेस फॉर फ्रीडम जे कॉन्फरन्स आहे ते पुण्यातला होत आहेत आणि होस्ट आपण आहेत गरवळा प्रिझन आणि गेले वेळी त्या आपला बिझनेसनी गोल्ड मेडल जिंकला होता त्याच्या पार्श्वभूमीने त्यांना कळलं की इंडियामध्ये फार टॅलेंट आहेत म्हणून यावर्षीचे आपण केलेले आहे आपण होस्ट केलेले आहेत इतर पण ऑर्गनायझेशन आहेत जसं इंडियन चेस असोसिएशन महाराष्ट्र चेस असोसिएशन आणि इंडियन ऑइल हे सगळ्याच्या वतीने आपण केलेले आहेत दोन दिवसाचे कॉन्फरन्स आहेत पहिला वन हाफ सेशन आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये आपला सुरुवात झालेली आहे त्यांनी सगळे विजिट केलेले आहेत गांधी यार्ड आणि इतर ठिकाणी बिझनेसबरोबर त्यांचे ऑफिशियलचे आहेत पब्लिसिटी होणार आहेत इनकरेज होणार आहेत आणि महाराष्ट्राचं सगळे प्रिझनमध्ये आणि स्टेप बाय स्टेप म्हणजे देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय सगळे प्रिझनमध्ये हे जे एक त्यांनी चळवळ सुरू केली आहे ते बस आलं चार गोल्ड मेडलिस्ट होतं आपल्याकडं आता देखील हे गुंदीवान या स्पर्धेत सहभागी आहे साधारणतः किती बुद्धीवन सहभागी का गोल्ड मेडल आपल्याला फार छान वाटतात पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की सगळे इन्वॉल्व्ह झाले आणि त्या हिशोबाने आपण केलेलं आहे आणि एक छोटेसं पावलं गेले वर्षी आपण उचललं होतं की आपण पार्टिसिपेट केले आणि एक वर्षामध्ये आपण कॉन्फरन्स आयोजित करतो आणि ते तुम्हाला स्टेप दिसेल की किती आपण छलांग मारलेलं आहे किती बंदी होते सगळेला ए सुरुवाती जे बंदी गोल्ड मेडल जिंकले होते तुम्ही जरा अभिजीतला विचारून घ्या त्यांना ते काहीच माहीत नव्हता चेसबद्दल त्यांनी स सुरुवाती जसं आपला भजन स्पर्धा होती तर आधी आम्ही ट्रेनिंग देतो त्यांना रूल समजवतो आणि तिचे जे काही वेळ असेल ते ट्रेन झाले की मग गोल्ड मेडल पण आणतात तर तसला प्रकार जे आपले विनर होते त्यांना नव्वद प्लस थर्टी डेज एक सो वीस दीस दिवस एकूण आपण त्यांना हे रेमिशन दिला होता पण रिमिशन तर एक आहे पण त्याच्याशिवाय सगळ्यांनी इन्वॉल्व्ह व्हावं आणि ते महत्त्वाचे असतं दे शेवटी ते बिझनेस स सजा संपल्यानंतर सोसायटीमध्ये जाणार निगेटिव्हिटी घेऊन गेले की परत कुठं नाही की काही नाही केस होऊन परत येणार आहेत तर त्याच्यापेक्षा काही पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन गेले केस तर असू शकतात हे मी मान्य करतो सोसायटीम गेले पण आपला एफर्ट त्याच्या कारण नीलकर्ता कामाने आपण पॉझिटिव्ह एफर्ट घेऊ आणि एक्सपेक्ट करू की आपल्याला चांगला रिझल्ट भेटेल